नमस्कार मित्रांनो, तुम्हाला अद्याप gharkul मिळालं नाही मग त्वरित या केंद्र सरकारच्या नंबरवर कॉल मिळेल. तरी संपूर्ण बातमी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. किंवा gharkul संदर्भात कोणत्याही प्रश्नांसाठी शासनाकडून हेल्पलाईन नंबर आलेला आहे, या हेल्पलाईन नंबर कोणता आहे याची सविस्तर माहिती आज जाणून घेणार आहोत. देशात आपल्याला माहितीच आहे की अजूनही अनेक कुटुंब हे गरीब आहेत आणि त्यांना अजूनही घरं मिळाली नाहीत. अशा परिस्थितीत केंद्र सरकारकडून आवास योजना ही राबवली जात आहे. या योजनेतून नागरिकांना अनुदान दिले जातं आणि हे अनुदान घेऊन नागरिक घर बांधतात. अशा बऱ्याच प्रश्नांसाठी तुम्ही घरकुलाचा हेल्पलाईन नंबर त्यावर तुमची तक्रार किंवा माहिती मिळवू शकता. या संबंधितील सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. ग्रामीण भागातील अनेक गरीब कुटुंबाची 2011च्या जनगणनेच्या यादीत नावं नाही आल्यामुळे gharkul योजनेचा लाभ मिळाला नाही. याशिवाय अनेकांचे फॉर्म नाकारले जातात, त्यांना माहिती नसते की आणि gharkul योजना मिळण्याची प्रतीक्षा करतात. अशा सर्व बाबी लक्षात घेऊन केंद्र सरकारने हेल्पलाईन नंबर जारी केलेला असून जेणेकरून गृहनिर्माण योजनेशी संबंधित सर्व माहिती आता नागरिकांना मोबाईलवरच मिळेल. ज्यांनी gharkul योजनेचा लाभ न मिळाल्यास तक्रार कशी करायची याची सविस्तर माहिती आपण समजून घेणार आहोत. gharkul योजनेचा लाभ मिळाल्यास काय करावे? gharkul योजनेसाठी अर्ज केला असेल आणि 2011च्या जनगणनेच्या यादीत नाव असूनही तुम्हाला gharkul योजनेचा लाभ मिळत नसेल, तुम्ही खाली दिलेल्या हेल्पलाईन क्रमांकावर फोन करून घर बसल्या तक्रार करू शकता. त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला gharkul योजनेच्या नवीन यादीत नाव तपासावे लागेल. gharkul योजनेची यादी तपासण्यासाठी सोपी पद्धत तुम्हाला सांगितलेली आहे. घरकुलाची यादी कशी पाहायची याची माहिती खालील देण्यात आलेली आहे. तर ग्रामीण हेल्पलाईन नंबर 1800 116 446.